तर मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो नवीन वर्षाच्या स्वागतासाठी छान आणि सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी उभे सहा टिपके देऊन घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर एक एक टिपका सोडून चार आणि दोन परत असे टिपके देऊन घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मधली जी आपली लाईन दिसत आहे त्याला आपण असे गोल तयार करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा गोल दोन्ही साईडने असा पूर्ण करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये रंग भरून घेऊयात. यामध्ये मी गुलाबी रंग भरून घेणार आहे. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही भरू शकताय. आता आपला रंग भरून झालेला आहे याच्यामध्ये. तर आपण आता इथं काय करायचं आहे, हॅप्पी न्यू फक्त इयर लिहून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपण पांढऱ्या रंगाने तयार करून घेऊयात. तर आपल्या हॅपी न्यू इयर लिहून झालेलं आहे. त्यानंतर आता इथं आपण काय करायचं आहे, हे सगळे डॉट एकमेकांना असे पकडून यामध्ये आपण असं बदामाचा शेप काढून घ्यायचा आहे.
याला देखील आपण रंग भरून घेऊयात. तर इथं मी येलो रंग देऊन घेत आहे किंवा येलो कलर. तर पूर्ण आता भरून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. आपला पिवळा रंग भरून झालेला आहे. आता यामध्ये आतमध्ये आपण लाल रंगाने भरून घेऊयात आपण, म्हणजे उठून दिसेल. दोन हजार सव्वीस तयार करून घेऊयात. तर त्यानंतर इथे जे आपल्याला आता जागा दिसत आहे तिथे आपण काय करूयात, एक मोराचा शेप तयार करून घेऊयात. तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही तयार करू शकताय. तर इथं मी हा निळा रंग भरून घेत आहे. त्यानंतर आपण आता इथं डिझाईन तयार करून घेऊयात. आपल्याला जशी हवी तशी आपण यामध्ये डिझाईन करू शकतोय. त्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, खाली मोराचा असा पिसारा तयार करून घ्यायचा आहे. जसं आपल्याला आकार दिसेल तसं आपण किंवा आपल्याला जमेल तसं आपण आकार त्याचा तयार करू शकतो. याला काय बेसिक वगैरे असं काही नाही आहे. त्यानंतर आपण आता इथं काय करायचं आहे, हा मोरपंखी रंग देऊन घ्यायचा आहे प्रत्येक पिसारामध्ये पूर्ण. त्यानंतर आपण आता आतमध्ये इथं असे ह्याच्यात डॉट काढून घेऊयात पिवळ्या रंगाने. ह्याच्यामध्ये आपण सगळ्या रंगाचे टिपके देऊ शकतोय.
आता हा थोडासा केशरी रंग. तर आपली रांगोळी मैत्रिणींना कशी वाटली? माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला माझे नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता आपली रांगोळी किती सुंदर आणि छान झालेली. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.